आपण जर इतिहास विसरलो तर इतिहास आपल्याला कधीच माफ करणार नाही. एक लक्षात ठेवा, इतिहासाची कधीच पुनरावृत्ती होत नाही. तुम्ही इतिहासात वावरू नका, पण इतिहासाची आठवण मात्र काढत राहा, असे प्रसिद्ध इतिहासकार म्हणून गेले. आम्ही ना ठाणेदार शिरोळे, सुभान मंगळ कोठ्यात, निपटून त्यात निविशात, फत्तेखाना दिला तडाखा पुरंदरच्या परिघात. हे वर्णन आहे महाराजांच्या आदिलशाहीशी झालेल्या पहिल्या लढाईचे. स्वराज्यातील पहिली लढाई झाली होती पुरंदरजवळील खळद व बेलसरच्या मैदानात. खूप मोठी लढाई ही आदिलशाहीतला फत्तेखान व मराठ्यांच्यात झाली होती. आपले मावळे जीवाची बाजी लावून लढले होते. त्यावेळी आपल्या स्वराज्याचा भगवा झेंडा या आदिलशाहीच्या हातात गेला. त्यावेळी कान्होजी नाईक जेधे यांचा मुलगा या लढाईत होता. त्याचं नाव होतं बाजी जेधे. तेव्हा त्याने आपल्या जीवाची बाजी लावून आपला भगवा झेंडा आदिलशाहीतून परत आणला होता. हा भगवा झेंडा म्हणजे मराठ्यांच्या स्वराज्याची शान आहे. अशी कितीतरी माणसे स्वराज्यात होती ज्यांनी आपल्या जीवाची बाजी लावून हे स्वराज्य जपलं होतं. महाराज दक्षिण दिग्विजयाकडे गेले, दक्षिणेत गेले. त्यावेळी तेथे कानडी लोक आले व त्यांनी मियानी बंधूंची तक्रार महाराजांकडे केली. हे मियानी लोक, त्यातील एक होता अब्दुल रहीम मियानी व दुसरा होता हुसेन खान मियानी. तेथील प्रजेला हे दोघे अत्यंत छळत होते, जुलूम करत होते. लोक त्यांच्या त्रासाला कंटाळले होते. तेव्हा तेथील सर्व कानडी लोक महाराजांकडे आले, आपले गाराणे ऐकू ऐकू लागले. तसे महाराजांनी सविस्तर त्यांचे गाराणे ऐकले व त्यांच्या रक्षणासाठी त्या मियानी बंधूंचा बंदोबस्त करण्यासाठी सरसेनापती हंबीरराव मोहित्यांच्या नेतृत्वाखाली फौज कानडी प्रांतात पाठवली. तेव्हा तेथे मियानी आणि मराठे यांच्यात घनघोर लढाई झाली. ही लढाई जिंक मराठ्यांनी जिंकली, पण बाजी जेधेंचा मुलगा नागोजी जेधे या लढाईत त्याच्या कपाळावर मधोमध बाण लागल्याने धारातीर्थी पडला व स्वराज्याच्या या शिलेदाराला त्या लढाईत वीरमरण आले. या नागोजी जेधेंचे वय त्यावेळी फक्त अठरा ते एकोणीस वर्षाचे होते. नुकतेच लग्न झालेले नागोजी जेधे यांचा देह त्यांच्या मूळ गावी कारी येथे नेण्यात आला. त्यावेळी लहान वयातच लग्न लावली जात होती. तेव्हा तिथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करतेवेळी त्यांची पत्नी गोदूबाई, त्या त्यांचं वय होतं फक्त तेरा ते चौदा वर्ष. लग्न म्हणजे काय हेही त्यावेळी गोदूबाईंना समजत नसावं. त्यावेळी नवऱ्याच्या चितेत उडी मारून गोदूबाई सती गेल्या. असे होते स्वराज्यातील मावळे. आजही गोदूबाई जेधेंची त्यांच्या कारीगावी सतीचे वृंदावन आहे. त्या दोघांच्या बलिदानाची साक्ष देत आहे.
त्या काळात कानडी लोकांना महाराजांची नेह कानडी लोकांना महाराजांनी नेहमी मदत केली. पण याच कानडी लोकांचे आता महाराष्ट्राविषयी मत म्हणावे तेवढे चांगले नाही. असे महाराजांच्या स्वराज्यातील शिलेदार होते, ज्यांच्या तलवारी नेहमी म्यानाच्या बाहेर असायच्या. म्हणून तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिलेदारांनी महाराष्ट्राची भूमी आपल्या रक्ताने पावन केली, याचा साक्षीदार इतिहास आहे. म्हणूनच इतिहासाला ठेवा ठे इतिहासातला ठेवा जपणे हे सर्व मराठी बांधवांचे कर्तव्य आहे. आज स्वराज्याची राजधानी असलेला रायगड आणि त्यावर आकाशाच्या छताखाली असलेली महाराजांची समाधी हे पाहून मनाला खूप दुःख होतं. म्हणूनच इतिहासकार म्हणतात, इतिहासात वावरू नका, मात्र इतिहासाचा अनमोल ठेवा मात्र जपा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र.